परंतु आज तीनशे रुपये कमवत असताना आदित्यला स्वतःचा जीव गमवावा लागलाय. ही बाब आज आपल्याला विचार करायला लावणारी बाब आहे. एक कोणीतरी नेता त्याच्या विक्षिप्त बुद्धीतून त्याला काहीतरी सुचतं आणि भले मोठे डीजे, भले मोठे मिरवणुका काढतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या दुर्लक्षपणामुळे आदित्य सारख्या एका तरुणाला आपला ऐन एकवीस वर्षामध्ये जीव गमवावा लागतो. मित्र हो, याच्यावरती आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. खरंच अशा पद्धतीनं छोट्याशा वाढदिवसानिमित्ताने मिरवणूक काढणं गरजेचं आहे का? खरंच माझ्या आदिवासी बांधवांना अशा मिरवणुकांची गरज आहे का? अशा मिरवणुकांमधून मी या लोकांना काय संदेश देतोय? माझ्या तरुण बांधवांपुढे मी काय आदर्श ठेवतोय? या सगळ्या गोष्टींचा खरं तर उहापोह होणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजिंक्य भाऊ, मी अगदी निक्षून सांगतो या भागामधल्या लोकांना की कुठल्याही एका जातीच्या नेत्यामुळे आपला विकास होणार नाही, कुठल्याही एका धर्माच्या माणसामुळे आपल्या आदिवासी बांधवांचा विकास होणार नाही. या भागामध्ये असणाऱ्या, या तालुक्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अठरा पगड जाती जमाती आहेत त्यामध्ये मराठा असेल, ओबीसी असेल, सगळे बांधव असतील, ते सर्वजण हातात हात घालून जेव्हा आपण चालू तेव्हा अजिंक्य भाऊ आमच्या आदिवासी भागाचा विकास होणार आहे. मी पाहिलं याच्या अगोदरच्या पंधरा वर्षामध्ये भाऊ देवडे साहेब त्या ठिकाणी काम करत होते, अनेक त्या ठिकाणी शाळा उभ्या राहिल्या, त्या ठिकाणी अनेक बस थांबे उभे राहिले, अनेक बाबी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्याच्यानंतरच्या पंधरा वर्षाचा काळा कालावधी बघा तुम्ही, कॉन्क्रीटली असं कुठलंही काही त्याच्यामध्ये आयडल असं उभं राहिलं नाही आमच्या भागामध्ये. म्हणजे अगदी ज्या लांडे साहेबांमुळे या घटनेसाठी आपल्याला इथं उभं राहावं लागलं, त्या लांडे साहेबांच्या गावामध्ये सुद्धा आज हॉस्पिटल सुद्धा व्यवस्था नाहीये. काय करायचं अशा नेतृत्वाचं आपण? आणि किती दिवस मग ह्या वजे वजे व्हायचेत आपण? कोणी म्हणत का हा संजय साबळे राजकारणावर बोलतोय, म्हणू द्या, काय फरक नाही मला त्याचा. मला काय कुठलं इलेक्शन लढवायचं नाही किंवा मला काय कुठलं नेतृत्व नेतेगिरी करायला जायचं नाही. परंतु वारंवार आमचे बांधव साप चावून मरतात, विंचू चावून मरतात, हिरडीवरून पडून मरतायत, डीजे खाली जाऊन मरतायत. जबाबदार कोण आहे याला? आणि आमच्या लोकांना लेझिम खेळा, मिरवणुका काढा, ढोल वाजवा, मिरवणुका काढा. अरे काय याच्यातून आपल्याला आदर्श मिळतो या लोकांकडनं? आणि भविष्यामध्ये आपण अशीच लोक डोक्यावर घेऊन नाचणार आहोत का? तुम्ही सगळे राजकीय पक्षाची माणसं दत्ताभाऊ इथं, मी त्या दिवशी पण बोललोय की आमच्या भागामध्ये आता तुम्ही सगळे तिकीट देणार आहे सगळ्या लोकांना. आमच्या भागामध्ये लावायचं असेल तर आंब जांभळं अशी गोड फळ लावा, काटेरी बाबळे आमच्या भागात लावू नका. माझं स्पष्ट मत आहे तुम्हाला. आणि जर असं झालं नाही तर तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावरती गावागावात तरुण पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही येतो, हे लक्षात घ्या. मला माहिती आहे घटना गंभीर आहे, दुःखद बाब आहे ही, परंतु आमच्या मृत्यूला कारण जर तुम्ही लोक असाल, तुम्ही जर अशा लोकांना वारंवार आमच्या डोक्यावरती बसवणार असाल तर आम्ही गावागावात याचा विरोध करू. अजिंक्य भाऊ, आपल्या आपल्या नेत्यांना दत्ताभाऊ समजून सांगा.
असल्या काटेरी बाबळी आमच्या भागात लावू नका. अख्खा समाज रक्तबंबाळ व्हायला लागलेला आहे. अजूनही या ठाकरवाड्यामध्ये रस्ता नाहीये. शिक्षणाची काय अवस्था आहे? जर या आदिवासी बांधवांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं असतं, त्यांची मुलं बाळं व्यवस्थित शिकली असती, तर आज त्या कुटुंबामध्ये रोजगारासाठी रोजगार मिळवणारे हात उभे राहिले असते, त्याच्यातून आमचा एकही बांधव सुधारला असता. परंतु हे झालेलं नाही आतापर्यंत. अजिंक्य भाऊ, माझी कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता आमच्या भागात काटेरी बाबळी अजिबात आणू नका. सगळा समाज आमचा रक्तबंबाळ झालेला आहे. ठाकर बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की काका म्हणत होते आमच्या समाजाचा माणूस आहे म्हणून आम्ही गेलो होतो, आता एवढं भावनिक होऊ नका. आपल्यासाठी कोण काय करतं हे पहिले लक्षात घ्या. केवळ मोठ्या मोठ्या वर्गणा करून चालणार नाही साहेब. आम्हाला शिक्षण दिलं गेलं पाहिजे, आमच्या आरोग्याची व्यवस्था असली पाहिजे. रस्त्यावरती चव्हाण साहेब आमची बाई बाळत होती, पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हीच अवस्था आमची. मग का म्हणून आम्ही या सगळ्या नेत्यांच्या ओझी व्हायच्या खांद्यावरती? तो जातीचा असो, तो जातीच्या बाहेरचा असो, कोण आहे याला जबाबदार? आहे या भागामध्ये वरती दवाखाना आहे, या भागामध्ये चाललेला रस्ता. आता इथून आपण आलो, जेसीबीने रस्ता केला म्हणून तरी गाडी इथपर्यंत आली, पायी सुद्धा यायला मार्ग नाहीये. मग ही अवस्था आमच्याच वाट्याला काय आहे? बंधूंनो, मी फार खरं तर आवेशाने या गोष्टी या गोष्टी बोललेलो आहे.